नमस्कार, मी Akshata Pawar, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं स्वागत. राज्यातील विधानसभा निवडणुकीचे निकाल शनिवारी जाहीर झाले. सलग तिसऱ्यांदा भाजप मोठा पक्ष ठरलाय. भाजपला महाराष्ट्राच्या इतिहासातलं मोठं बहुमत मिळालंय. महायुतीला मतदारांनी भरभरून मतदान केलं असून महायुतीला लाडक्या बहिणींचा भरपूर आशीर्वाद मिळाल्याचं या निकालातून पाहायला मिळालं. महाराष्ट्रातील शिंदे सरकारचं जोरदार कमबॅक लाडक्या बहीण योजनेने केलंय. लाडक्या बहिणी मोठ्या संख्येनं मतदानासाठी बाहेर पडल्या आणि महायुतीला अभूतपूर्व यश मिळवून दिलं. मध्य प्रदेश नंतर झारखंड आणि महाराष्ट्राच्या निवडणुकांनी महिला शक्तीच्या मदतीनं काहीही शक्य होतं हे दाखवून दिलंय. या निवडणुकीत महायुतीला दोनशे छत्तीस तर महाविकास आघाडीला अवघ्या एकोणपन्नास जागांवर समाधान मानावं लागलं. या निवडणुकीत भाजप पक्षाला ऐतिहासिक असं यश मिळालंय. भाजपनं एकट्यानं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवलाय. तर लोकसभा निवडणुकीत राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरलेला काँग्रेस पक्षाला अवघ्या सोळा जागांवर विजय मिळाला. लोकसभा निवडणुकीत फक्त एक उमेदवार निवडून आलेल्या अजित पवार गटानं मोठी मुसंडी मारत विधानसभेला एक्केचाळीस जागा निवडून आणल्या. राज्याच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाला आणि पुन्हा एकदा राज्याच्या सत्तेच्या चाव्या महायुतीला मिळाल्या. आता सर्वात मोठा प्रश्न उभा राहिलाय तो म्हणजे मुख्यमंत्री पदाचा. महायुतीमधील भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षांपैकी कुणाला मुख्यमंत्री पद मिळणार आणि कोण होणार उपमुख्यमंत्री हा प्रश्न राज्यातील प्रत्येक व्यक्तीला आता पडलाय. विधानसभेच्या घवघवीत यशानंतर आता महायुतीच्या गटात मुख्यमंत्री पदाबाबत कुजबूज सुरू झाली आहे. तर नव्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी हा पंचवीस तारखेला म्हणजेच उद्या होणार असल्याचं महायुतीकडून जाहीर करण्यात आलंय. अशातच आता महायुतीकडून मुख्यमंत्री कोण याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. याचबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा भाजपचाच असणार अशी माहिती आमच्या सूत्रांनी दिली आहे. तर महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री पदाचा पॅटर्न हा कायम राहणार असल्याचं बोललं जात आहे. महायुती सरकारच्या तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांकडे ही प्रमुख पदं कायम राहणार आहेत. पण सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महायुतीचा उपमुख्यमंत्री पदाचा चेहरा हा भाजपचा असेल. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना सत्तेत योग्य तो सन्मान दिला जाणार असल्याची माहितीही सूत्रांनी दिली आहे. मात्र जर भाजपचा मुख्यमंत्री झाला तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं राजकीय भविष्य काय असेल हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. दोन हजार बावीस मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंडखोरी केली, त्यामुळं महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं.
छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता हा भगवा रंग.
आणि कुणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग. एकनाथ कुठे?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
तर दुसरीकडे अजित पवार यांनी आपल्याच काकांना म्हणजे शरद पवार यांना चॅलेंज करत उपमुख्यमंत्री पदासाठी बहुसंख्य आमदार घेऊन सत्तेत जाणं पसंत केलं. हे अख्ख्या देशानं पाहिलंय की सत्तेसाठी काहीही होऊ शकतं. मात्र यंदा जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सरकारमध्ये हवं ते स्थान आणि पद जर मिळालं नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा सुनामी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. News Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.